नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव दारासिंग घुनावत, तडेगाववाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज एक योगायोग, श्री क्षेत्र वालचा वडाळा येथे मारुतीरायाच्या दर्शनाला आला असताना डॉक्टर गणेश साहेब पोटे पाटील यांच्या शेताला भेट दिली. SRT पद्धतीने ज्यांनी शेती केलेली आहे, या शेतीला शून्य मशागत शेती असे म्हणतात ते, आणि मी मानतो या गोष्टीला. विशेष म्हणजे 4 वर्षापासून नांगरटी न करता त्यांनी जे पीक घेतलेलं आहे, म्हणजे हे एक बघण्यासारखं आहे. आणि जे कणसं आहे मक्काचे शून्य मशागत शेतीनुसार, तर त्यांचे मागील 4 वर्षापासून जे नागटीनी काही नाही आणि बरेचसे खोडं असे, हे मागील तुरीचे खोडं बघा, हे खोडं तसेच आहे. आणि एक बघण्यासारखी गोष्ट आहे बघा, एक शून्य मशागत म्हणजे आपण आजच्या एक याच्यात 1800 रुपये नागटी, 1500 रुपये रोटावेटर आणि पेरणीचा खर्च जर असं धरला, शेतीचा खर्च जवळपास 10,000 ते 15,000 रुपये येतो. आणि ह्या याच्यात या तंत्रज्ञानात 1 ते 15 हजार बचावते आणि एक पीकसुद्धा आपल्या पारंपरिक शेतीच्या दर्जानुसार हा पीक चांगला दिसतो. एक बघण्यासारखी गोष्ट आहे. आणि एक सरासरी शेतकऱ्यांना असं एक विचार आहे आपला का SRT पद्धतीने शेती करून बघावी, 1 ते 2 वर्ष पटली तर पुढं करावा अथवा समजा, पण हे बघासारखं आहे. आणि मला असं वाटतं की ज्या माणसानं SRT शेती ही अवलंबली तर ते SRT शेतीपासून दूर होणार नाही. बघण्यासारखी कणसं आहे ना.
आता या ठिकाणी आपण SRT पद्धतीमधील मक्काची कणसं आपण बघू लागले, बरोबर दादा?
हो हो.
आणि आपण पारंपरिक पद्धतीने जे आपण हे घेतो, मक्का घेतो, त्या मक्काच्या कणसामध्ये आणि ह्या SRT पद्धतीने आपण जे मक्का लागवड केली या कणसांमध्ये काही फरक वाटतो का दादा तुम्हाला?
एका ठिकाणी खूप फरक आहे, खूप फरक आहे. पारंपरिकच्या पद्धतीने कणसं एवढे बनू शकत नाही. आणि भरपूरसे कंपनीवाले असे मोठमोठे कार्यक्रम ठेवतात, मक्काचा प्रचार, बियाणाचा प्रचार. प्रचार हा बियाण्यावर नसून मला असं वाटतं की शेती करण्याच्या पद्धतीवर असतो. कारण हे बघा, आता हे वाण कोणतं आहे काही मालूम नाही, त्याचं जर एक एक बिलास असं अंतर आहे आणि कंस हे एका एका ठिकाणी दोन झाडं आहे बघा, हे दोन खोडं आहे आणि हे दोन्हीचे दोन्ही कंस सेम आहे.
आपण या ठिकाणी बघू शकता, एका ठिकाणी आपण दोन दोन बियाणे या ठिकाणी मक्याची लागवड केलेली आहे आणि दोन्ही कणस आपल्याला अशा पद्धतीने गच्च भरलेले आहे, आहे का नाही दादा?
हो हो हो, बघा बघा, हा कणीस बघा, आता हे कणस बघा.
पारंपरिक
आणि याच्यात असं नाही का एका बाजूनं असं आणि दुसऱ्या बाजूनं तसं, बघा बाजूच्या साईडला सुद्धा तसंच आहे.
हे पूर्ण शेतामध्ये तुम्ही असं बघू शकता की अशा प्रकारचे आपले मक्याचा प्लॉट हा SRT पद्धतीने या ठिकाणी जमलेला आहे. आणि दादा तळेगाववाडी येथून आपल्या या SRT शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आता त्यांनी त्यांचं मनोगत आपल्या या ठिकाणी व्यक्त केलेले आहे की जे पारंपरिक
नाही, खूप छान आहे, खूप छान आहे, खूप म्हणजे बघा सारखं आहे. बघा काय आहे, आपण व्हिडिओ मार्फत लोकाला असं वाटतं की एक प्रचार चालू आहे, प्रचार गिरचार काही नाही. हा एक बघण्यासारखा एक हे.
आता जर प्रत्येक शेतकऱ्याने जर दादा SRT पद्धत जर स्वीकारली तर त्यांना फायदा होईल का तोटा होईल?
100% फायदा होईल.
फायदा होईल ना?
हो हो हो, 100% फायदा होईल.
आज आपण गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो, पण शेतकऱ्यांचा आपला विश्वास बसत नाही.
कारण याच्यात आज मजुराचा खर्च असा आहे, आज आमच्या इकडं 900 रुपये रोज आणि एक क्वार्टर जर दिली तर मजूर येत आहे कामाला.
बरोबर.
तर निंदणीच्या टायमाला सुद्धा 500 रुपये रोज एक बाई रोजदारी घेतली. मग त्या हिशोबानं याला निंदण्याचा खर्च आणि कोळपाळी, बैलाचा खर्च, ट्रॅक्टरचा खर्च, आंतरमशागत नाहीच आहे ना.
बाकीचे आंतरमशागत करण्याचा नाहीच आहे, नाहीच.
शून्य मशागतीवर जर हा जर पीक येत असेल खूपच खूप खास आहे. बघा ना तुम्ही आता बघण्यासारखंच आहे. नाही बघा बरं कंच बघा बरं.
आता हे SRT तंत्र आहे आपले कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांनी हे शेतकऱ्यांसाठी विकसित केलेलं आहे की शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हा आनंद दिसला पाहिजे, शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला पाहिजे आणि आपली भूमाता ही सशक्त बनली पाहिजे. बरोबर आहे की नाही दादा?
हो हो हो,
आता या SRT तंत्र स्वीकारायला कुठल्याही प्रकारचं काही खर्च येत नाही, काही येत नाही.
नाही नाही नाही,
उलट आपल्या शेतकऱ्यांचाच खर्च आपला खूप मोठ्या प्रमाणावर वाचणार आहे, आहे की नाही दादा?
हो
तर प्रत्येक शेतकऱ्यांनी या तंत्राचा अवलंब करायला पाहिजेत, आहे की नाही?
हो हो, करायलाच. कारण हे मागच्या वर्षी जे खोड आहे ते शून्य मशागतच आहे ना, त्याला काय काहीच खर्च नाही आहे.
हो हो. आता हे मागील वर्षी आपण या ठिकाणी तुरीची लागवड केली होती. हे तुरीचे आपले जे मूळखंड आहे हे जागेलाच तसे आहे.
जाय गेलंच तशी
आणि या ठिकाणी आता तुम्ही दादा आपले हे पण दाखवू शकता, इकडं सोयाबीन आपलं कशा पद्धतीने आलेलं आहे.
सोयाबीन, सोयाबीन म्हणजे सोयाबीन आहे बघा, सोयाबीन बी चांगली आहे, खूप चांगली आहे सोयाबीन, अपेक्षित सोयाबीन आहे. हे बघा, शून्य मशागत आता ना ट्रॅक्टरचा खर्च आहे, ना काही कोळपाळीचा खर्च आहे, ना निंदण्याचा खर्च आहे. निंदणं तर तसं करतच नाही आपण सोयाबीनला, पण ट्रॅक्टरचा खूप मोठा खर्च आहे शेतीला.
आता बरोबर आहे का नाही?
हो.
आता या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता, अशा प्रकारची आपली सोयाबीन या ठिकाणी आलेली आहे का नाही दादा?
हो हो हो.
आणि या ठिकाणी तुम्ही परत हे दाखवा, आपले जे जुने अवशेष आहे.
जुने अवशेष हे काय, हे बघा आता हा सरकीचा खोड आहे, हा सरकीचा खोड आहे.
आहे का नाही? हे तर आपली तुरीची लागवड केलेली होती आपण.
हा, हे तुरीची मागच्या वर्षी तुरीचे दसकटा तसेच आहे.
तशीच आहे का नाही?
हो हो हो.
आता तुम्हाला याच्यावरून तर खात्री पटली असेल ना दादा की आपण या जमिनीची कुठल्या प्रकारची नांगरणी वगैरे रोटावेटर केलेले नाही म्हणून?
100% काहीच केलेलं नाही याच्यात, आऊत नाही आहे आणि ट्रॅक्टरचा खर्च नाही. आणि त्याच्यात सोयाबीनचे बघा आता बुडापासून तर शेंड्यापर्यंत सरसकट शेंगा आहे.
बरोबर आहे की नाही? आहे का नाही?
हो.
बरं, आता हे तुम्ही जे बघितलं, मक्काचं क्षेत्र बघितलं, आपलं सोयाबीनचं, याच्यातून आपल्याला उत्पादन वाढेल का घटेल?
वाढणार, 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 नक्कीच वाढणार. उत्पादन वाढणारच आहे आणि खर्चही खूप कमी होणार आहे.
खर्च तर आपला ऑलरेडी कमी झालेलाच आहे, परंतु जर आपल्या शेतीमध्ये आपला आपला खर्च कमी होऊन जर आपलं उत्पादन जर वाढत असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या या SRT तंत्र स्वीकारायला पाहिजेत का नाही दादा?
स्वीकारायलाच पाहिजे, कारण काय झालेलं आहे, आजची परिस्थिती अशी झालेली तर शेतकऱ्याला जेवढा ट्रॅक्टरचा खर्च येतोय, मशागतीचा खर्च येतोय, तेवढाच खर्च खता बियाचा येतोय, तेवढाच खर्च मशागतीचा येतोय.
तुम्ही शेतकऱ्यांना काय
मग दोन्ही खर्च सांभाळून शेतीचं उत्पन्न अपेक्षित जेवढं आपल्या मनोभावाने ठेव म्हणजे राहतच नाही, त्या हिशोबाने आहे ना हे जर एक सांभाळलं आपण तर खूप चांगलं होईल. आणि जवळपास एकरी 15 ते 20 हजार रुपये बचत आपली तशी होणार आहे, सहज होणार आहे आणि उत्पन्नसुद्धा वाढणार आहे.
सहज.
म्हणजे उत्पन्न जर वाढलं आणि उत्पन्न जर बरोबरी जर राहिलं तरी 20,000 रुपये आपले वाचणार आहे ट्रॅक्टरचे आणि मशागतीचे.
बरोबर दादा. आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता दादा?
मी सल्ला एकच देऊ शकतो, कारण मी स्वतः काही केलेलं नाही आतापर्यंत SRTचं एक हे, पण माझी एक 4 एकर शेती मी SRTच्या तंत्रज्ञानानुसारच पेरणार आहे. म्हणजे आता जी मक्काची लागवड करणार आहे आपल्याला रब्बीची, तर रब्बीची लागवड सुद्धा SRT पद्धतीने करायचा विचार म्हणजे कन्फर्म झालेला आहे आता हे बघून तर.
हो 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 हो. बरं बरं बरं.
आणि इथून पुढं SRT पद्धतीनं शेती करायची.
धन्यवाद दादा, तुम्ही SRT शेती करणार असाल, मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. धरून आमच्या शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलात, मी तुमचं खूप खूप आभारी आहे.
अडीच फूट, 2.5 ते 2.75 फूट आहे याची आता इथून.
2.5 ते 2.75 फूट आहे का नाही?
हो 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 हो. एक दीड.